आगामी काही दिवसात लोकसभेसह विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम होणार आहे. यासाठी अनेक जण तयारी करत असून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना नाशिक लोकसभा निवडणुकीत उतरविण्याचा निर्णय त्यांच्या भक्त परिवाराने घेतला आहे. shantigiriji maharaj कोण आहेत? shantigiriji maharaj हे मूळचे नाशिक जिल्ह्यातल्या लाखलगाव इथले आहेत. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांची दृष्टी गेली होती, त्यामुळे ते verul येथील जनार्दन स्वामींच्या मठात आले. मठात त्यांची दृष्टी ठीक झाली, त्यामुळे ते परत आपल्या गावी गेले. गावी गेल्यानंतर त्यांची पुन्हा दृष्टी गेली आणि त्यामुळे महाराज पुन्हा मठात आले. मठात आल्यानंतर जनार्दन स्वामींनी शांतिगिरी महाराजांना मठातच राहायला सांगितलं. मठात राहून शांतिगिरी महाराजांनी संन्यस्त वृत्त स्वीकारलं. मठातच राहून महाराजांनी विज्ञान शाखेतून पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. जनार्दन स्वामी महाराज हे मठाचे पहिले महाधिपती होते. एकोणीसशे एकोणनव्वद साली जनार्दन स्वामी यांचं निर्वाण झाले आणि त्यानंतर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद साली shantigiriji महाराजांची उत्तराधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. shantigiriji maharaj हे संन्यस्त स्वीकारलेले योगी आहेत. आजन्म ब्रह्मचारी राहण्याचं त्यांनी व्रत घेतलं आहे. shantigiri maharaj हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी आहेत. लाखोंच्या संख्येने त्यांचा भक्त परिवार आहे. भजन, प्रवचन, अनुष्ठान, सत्संगाच्या माध्यमातून धार्मिक कार्यात पुढाकार ते घेत असतात. देशभरात त्यांचे एकशे पंचावन्न आश्रम आहेत. सात गुरुकुल देखील ते चालवतात. अनुष्ठानच्या माध्यमातून त्यांनी व्यसनमुक्तीसाठी मोठं कार्य केलं आहे. त्यांची मौनगिरी महाराज अशी ओळख आहे. त्याआधी त्यांनी तब्बल बारा वर्ष मौन पाळलं होतं. आताही अनुष्ठानात काळात ते मौन धारण करतात. shantigiri maharaj यांनी याआधी दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी shantigiri maharaj यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते घेत तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासमोर मोठं आव्हान ठेवलं होतं. यानंतर महाराज सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर झाले. आता महामंडलेश्वर स्वामी shantigiriji maharaj यांना नाशिक लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय त्यांच्या भक्त परिवाराने घेतलाय. त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी भक्त परिवार सरसावला असून राज्यभरातील भाविक प्रचारासाठी नाशिकला येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या सगळ्याबाबत तुमचं मत काय कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.